नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
नमस्कार, एम बी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. एक ब्रेकिंग न्यूज आता आपल्या हाती येत आहे. कोपरखैरणे नवी मुंबई रोडवर मोठ्या प्रमाणात एका ट्रकला आग लागलेली आहे आणि ही आग आता काही वेळापूर्वी फार मोठ्या प्रमाणात भडकलेली असून या ठिकाणी ड्रायव्हरने प्रसंगावधान राखून ही गाडी रस्त्याच्या बाजूला घेतली आणि तातडीने या ठिकाणी अग्निशमक दलाची गाडी या ठिकाणी आल्यामुळे ही आग विझवण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या वाहनाला लागलेल्या आगीमुळे ट्रॅफिक जाम झालेला आहे. सर्व रस्ता ट्रॅफिकमुळे या ठिकाणी बंद झालेला असून तातडीनं प्रसंगावधान राखून फायर ब्रिगेडची गाडी या ठिकाणी आल्यामुळे पुढील अनर्थ टळलेला आहे. हा मोठा रस्ता ठाणे वाशी या ठिकाणी जाणारा हा रस्ता असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असते. कोकिळाबेन अंबानी हॉस्पिटलच्या समोर या ठिकाणी ही गाडी जळालेली आपल्याला दिसून येत आहे. अग्निशामक दलाचे जवान या ठिकाणी गाडी विझवण्याचा प्रयत्न करून ही गा आग आटोक्यात आणलेली आहे. एम बी न्यूजसाठी संजय पाटील, नवी मुंबई.